Audio Jungle. Audio Jungle.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीचा दिवस आहे. आजच्या दिवसाला शाहीर अण्णाभाऊ साठे यांना स्मरण केल्याशिवाय हे दिवस जात नाही. आणि म्हणून शाहीर अण्णाभाऊ साठे त्यांच्या जीवनामध्ये ज्यावेळी हा देश गुलामीमध्ये होता, त्यावेळी हे लोकशाहीसाठी जे काही करता येईल त्याचं महान कार्य अण्णाभाऊ साठे यांनी केलेलं आहे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सार्वजनिक जयंती महोत्सव समितीचे आदरणीय बांधकाम सुरुवात झालेलं आपण पाहत आहोत आणि ही आपल्या तमाम अण्णाभाऊ प्रेमीसाठी आणि उदगीरकरांसाठी.
त्यांचा मार्क्सवाद त्यांना आवडायचा. मार्क्सवाद म्हणजे समाजवाद. समाजामध्ये उच नीच अशी दरी राहू नये, श्रीमंती आणि गरिबी याची दरी मिटवता आली पाहिजे असा विचारानं अण्णाभाऊ साठे त्यांचं लिखाण स्वातंत्र्यासाठी अत्यंत मोलाचं होतं. त्यांचा गौरव त्यावेळेस रशियाने देखील त्यांना बोलावून त्यांचा गौरव केलेला आहे. याचा अर्थ असा की शाहीर अण्णाभाऊ साठे यांचं लिखाण, त्यांचं साहित्य अतिशय देशाला, स्वातंत्र्याला आणि समाजाला अत्यंत उपयोग होतं असं मला वाटतंय. आणि म्हणून आजच्या ह्या 1 ऑगस्ट शाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं सर्व माझ्या समाजवादी कार्यकर्त्यांना आणि तालुका अध्यक्ष दयानंद तरटे यांना सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. अध्यक्ष दयानंदराव तरटे यांच्या पूर्ण टीमला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती सर्वांनी मिळून इथं साजरी केली त्यासाठी सर्वांना धन्यवाद.
समाजवादी पार्टींचा समाजवादी पार्टींचा अण्णाभाऊ साठेंचा अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.